नमस्कार, मी प्रणाली कुराडे, Filmy Box Marathi चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. टेलिव्हिजनवर सध्या बिग बॉसची चर्चा आहे आणि दुसरी चर्चा म्हणजे बिग बॉस मराठीच्या घरात मोठं इव्हिक्शन झालं, आपल्या सगळ्यांसाठीच ते धक्कादायक आहे. आणि आज माझ्यासोबत आहे मास्टर माइंड अरबाज. अरबाज, पहिल्यांदा कसा आहेस?
अ, मस्त, एकदम फिट आणि सर्व लोकांना बघून पण आज चांगलं झालेलं आहे, कारण तुमच्यासारखे लोक इतकं प्रेम आणि सपोर्ट करतात तर आणखी जास्त चांगलं होऊ राहिलो मी आता.
नक्कीच. अ, खूप कमी दिवसात हा प्रवास संपला आहे आणि हे आम्हालाही अपेक्षित नव्हतं, अगदी तुझ्या चाहत्यांनाही अपेक्षित नव्हतं.
हम्म. हम्म.
पण अ, कुठेतरी चूक झाली का? नक्की काय वाटतंय की अ, तुझे चाहते देखील बोलतायत की कुठेतरी निक्कीला जास्त सपोर्ट केला आणि स्वतःला कमी केला, तर काय सांगशील?
अ, असं नाही आहे, निक्की पण माझ्यासोबत डेंजर झोनमध्येच होती. जर निक्कीला सपोर्ट केलं असतं तर निक्की पहिले सेफ झाली असती. पण निक्की पण डेंजर झोनमध्ये होती, मी पण डेंजर झोनमध्ये होतो, कारण दोघांना टार्गेट केलं होतं एकत्र. तर आम्ही दोघं दोघे खेळतच होते. ती पण खूप चांगला खेळते, सगळ्यांना माहिती आहे मी पण खूप चांगला खेळतो आहे. पण काय होतं आहे ना की डायरेक्ट तुम्ही टार्गेट करून केलं असतं तर जर मी तिला सपोर्ट केला असतं तर ती पहिले सेफ झाली असती.
नक्की.
पण गेम आहे आणि गेम तुम्ही एक व्यक्तीसोबत खेळता तर वाईट काय त्याच्यामध्ये आहे नाही. जर मलाच पण जे पाहिजे, कुठे मला वाटलं नाही असं की मी निक्कीसाठी खेळलो, निक्की माझ्यासाठी. गिव्ह अँड टेक होतात, ती मला देत होती, मी त्याला देत तिला देत होतो. तर असं काही झालं नाही की निक्कीमुळे मी बाहेर आहे. निक्कीमुळे तर आणखी स्ट्रॉंग होतो मी घरामध्ये, कारण ती होती, तिचा हात होता माझ्यासोबत, लाईक जी अटॅचमेंट होती तिच्यासोबत माझी तिच्यासोबत, तर ते खूप चांगली होती. आणि प्रेक्षकांना ती बाजू पण दिसली माझी की यार हा काळजी कसं घेत कशी घेतो त्याच्या व्यक्तीची.
नक्कीच. अ, काही दिवसापूर्वी बाबांशी बोलणं झालं माझ्या तुझ्या की अ, पहिल्यांदा मी विचारलं त्यांना कसे आहेत, काय आहेत वगैरे, कारण तू खूपच ॲग्रेसिव्ह झाला होता आणि अगदी त्याच टायमिंगमध्ये मी कॉल केला होता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर बाबांचं म्हणणं असं होतं की अरबाजने निक्कीबरोबर जास्त राहायला नको. जर तेच मत जर तुला घरामध्ये कळालं असतं की आई बाबा किंवा फ्रेंड्स निक्कीबद्दल मागे यायला विचार करतायत, तर तू तिथे निक्कीची साथ सोडली असतीस का?
अ, कसं असतं ना, मी तुम्हाला सांगू, ट्वेंटी फोर आवर्स असतं गेम आणि बाहेर एक तास दाखवलं जातं आहे. तर निक्कीने माझ्यासाठी काय केलेलं आहे ते माझ्या आईवडिलांना दिसलं नाही, आणि जर दिसलं असतं त्यांना की यार निक्कीने आतमध्ये माझ्यासाठी काय काय केलं आहे, तर ते पण मला म्हटले असते की नाही यार अरबाज, तू उभा राहा त्याच्यासाठी. आणि तिने मला स्वतःला नॉमिनेट करून तिने मला वाचवलेलं आहे. जर ती तेव्हाच मला टाकली असती तर मी तेव्हा बाहेर आलो असतो, कारण माझ्याकडे लाईक हेच होतं ना की महाराष्ट्राचा क्राऊड मा नवीन नवीन बघत होतो मला. तर ते आहे, तिने खूप सपोर्ट केला आहे माझा, एक लहान बाळासारखा तिने मला सांभाळलेलं आतमध्ये, पण ते दिसलं नाही तर एक वेगळी गोष्ट आहे. पण तिने मला दिलं आहे म्हणून मी इतकं काय केलं नाही, तर उगीचच कोणताही व्यक्ती असं करणार नाही ना कोणासाठी, कोणासाठी नाही करत आपण. आपल्या घरामध्ये पण जर आपल्याला सोबत बहीण बहीणचं पण नातं असतं तर कधी कधी असं असतं की यार ती माझ्यासाठी करणार तर मी तिच्यासाठी करणार. तर तिने मला खूप केलं आहे म्हणून मी तिला केलं आहे.
नक्कीच. अ, लहान बाळ बोललास तू, अ, खूप गोड शब्द आहे हा. आणि आपण लहान बाळ म्हणजे आपल्या आईचाच असतो आणि आपली एखादी मैत्रीण पण आपल्याला लहान बाळासारखी सांभाळू शकते.
हो हो. हां.
तर अ, मला असा प्रश्न आहे की अ, जेव्हा तू घरामध्ये होता, निक्कीने तुला लहान बाळासारखं समजलं, तुमच्या दोघांचं जे काही नातं आहे ते तुमच्या दोघांना मैत्रीचं, प्रेमाचं जे काही असेल ते व्हॉटएव्हर.
हं, हं. हं, हं, हं.
पण प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे की तू बोललास घरामध्ये, भाऊ बोलले की तू कमिटेड आहेस, पण मग ते काय आहे?
हां, हां.
म्हणजे बाहेर जी आहे तिला फेस करायला तू तयार आहेस का? किंवा हे नातं निक्कीचं आणि तुझं असंच पुढे चालू राहणार आहे का? तू प्रेक्षकांना घाबरत नाही आहे, काय नक्की?
अ, बघा, मी क मी खरं सांगतो, इंडस्ट्रीमध्ये माझा आता करिअर स्टार्ट झालेला आहे. खरंच तर मी फक्त माझ्या कामाला घाबरतो आता सध्याला आणि त्याच्यानंतर मी कोणालाच घाबरत नाही. तुम्ही आतमध्ये पण बघितलं असणार की जेव्हा मला बोलायचं तर मी बोलतो आणि मला वाटलं की हे ते मी चुकीचं आहे तर मी चुकीचं नाही, तर हार भाऊच्या धक्क्यावरती मला बोलणं केलेलं आहे, मला खूप डाट पडलेली आहे. त्याच्यानंतर माझ्या आईचा पण व्हिडिओ आला होता, तू ऐकतच नाही, तू हेच नाही ते नाही. त्याच्यानंतर मी खूप शांत झालो होतो आणि मला असं नाही आहे आता काय माझ्या पाठीमागे घडलेलं आहे भार ते मला माहीत नाही. आणि घरामध्ये जेव्हा तुम्ही असतात तर घरामध्ये कोणतेही बाहेरचे विचार येत नाही तुम्हाला. आता एक तुमचे चव पण जाते तोंडाची, तर विचार तर वेगळीच गोष्ट आहे. तर बाहेर काय घडलेलं आहे काय नाही घडलेलं, आता मी त्याला कसं टॅकल करू शकतो आहे, कसं सर्वाईव्ह करू शकतो या कसं सॉल्व्ह करू शकतो ते मला माहीत नाही आहे. पण याचं पुढे जास्तीत जास्त आता मी माझे करिअरची काळजी घेणार. सर्वात पहिले आता मी माझे क करिअरला ठेवणार, कारण जे माझे आईवडिलाला पाहिजे मी तेच करून करणार याच्या पुढे. तर आता तर माझा फक्त माझ्या वडील आणि आईसोबत बोलणं झालेलं, मला माहीत नाही की माझ्या पाठीमागे काय झालेलं आहे काय नाही. बघूया कसं असतं पुढे.